तर या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज हा फेस्टिवल एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथे काय काय आहे ते तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर या छत्रपती शिवाजी महाराज फेस्टिवलमध्ये महाराजांबद्दल, इंडियन नेव्हीबद्दल माहिती आहे. खूप सारे चित्रकारांनी चित्र काढलेले आहेत ते आहेत आणि खूप सारे नक्षीकाम केलेले कपडे इथे स्टॉलवरती ठेवलेले आहेत आणि खूप काही कलेचं काम इथे आहे. तर चला.
जर तुम्हाला ज्वेलरीज वगैरे पाहिजे असतील पोरींसाठी तर इथे ज्वेलरीज वगैरे पण अवेलेबल आहेत. प्लसमध्ये कपडे पण अवेलेबल आहेत सर. खूप असे घड्याळ जे जे तुम्हाला पाहिजे असेल ना ते सर्व अवेलेबल आहे इकडे. आणि ते हँडक्राफ्ट आहेत सर्व. जर तुम्ही जर बघितलात तर इथून तुम्ही आतमध्ये आलात ना मग मावळाच्या इथे तुम्हाला इथे खूप सारे गेम्स बघायला भेटणार आपल्या मराठी भाषेचे. तर महाराजांबद्दल हे महाराजांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हे गेम्स आहेत. तर तुम्ही हे हे बघू शकता, असे हे कार्ड्स आहेत. तर हे हे कार्ड्स असे आहेत की म्हणजे आपण जे नॉर्मल पत्ते खेळतो ते खेळण्याव्यतिरिक्त जर आपण हे खेळलो लहान मुलांसोबत किंवा आपल्या जे पण आपण कुणासोबत खेळतो तर त्यांच्यासोबत आपल्याला खेळता खेळता आपल्याला महाराजांच्या गडकिल्ल्यांचा नॉलेज वाढेल आपल्याला. तर या तर ह्याच्यामध्ये ना तर तुम्ही इथे बघू शकता, इ- इथे तीन कॅ कॅटेगरी आहेत. म्हणजे की इथे अ, म्हणजे कितवा हे किती महत्त्व आहे या गडाला, हाईट किती आहे किंवा उंची किती आहे ह्याच्यामध्ये. तर जर आपण एक प एक असं कार्ड टाकलं आणि मग समोरच्याचं आपण एक कॅटेगरी द्यायचं की अ, उंची सांग मला बरे, तर इथे इथे बघू शकता या गडाची लोहगड या गडाची उंची तीन हजार चारशे बारा मीटर आहे. आणि जर त्या समोरच्यानी दोन हजार सातशे पंच्याऐंशीवालं टा कार्ड टाकलं तर मग हे हे कार्ड ह्या या कार्डची उंची कमी आहे तर हे कार्ड पण तुमच्याकडे येणार. आणि असं आपलं पुढे खेळत खेळत आपल्याला हे गोष्टी समजणार. आणि या गेममध्ये आपण जसं बिझनेस खेळतो, बिझनेस व्यापार आपण लहानपणी खेळलेला असतो, त्याप्रमाणे इथे शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या ज्या पण शंभर घटना घडलेल्या आहेत त्या दाखवलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये हे ठो हे ठोकले आहेत ते असे टाकायचे तुम्ही. आणि नंतरला हे आलं ना आता पाच आले, एक दोन तीन चार पाच. तर ह्याच्यामध्ये जर असं जे प्लसमध्ये आहेत ना, प्लसमध्ये जर प्लसमध्ये आले तर तुम्हाला ते त्या नाणी घ्यायचे आहेत, म्हणजे त्या जे पण पैसे आहेत ते घ्यायचे आहेत. आणि अशा किंवा आता इथे शहाजीराजांना अटक आहे तर तेव्हा तुम्हाला ते पैसे द्यावे लागणार. या यामधून आपल्याला महाराजांचा इतिहास अजून महत्त्वाचा आहे, हे महत्त्वाचं आहे बोलतो, अजून आपल्याला कळणार. तर खूप सारे असे इथे गेम्स आहेत, जर तुम्ही इथे आलात तर काहीतरी बाय करा. हेच आहे. आणि ते खूप सुंदर असं लावलेलं आहे, मावळे खूप सुंदर आहे. तर तुम्ही एकदा नक्कीच या. आणि इथे अजून खूप सारे गेम्स आहेत. तर इथे खूप सारे महाराजांबद्दलचे पुस्तक आहेत, तुम्ही वाचा. वाचल्यावरती आपल्याला महाराजांबद्दलचा इतिहास समजतो. आणि ते गडांवरती वेगवेगळे पुस्तकं आहेत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, ड्रेसेस वगैरे महिलांसाठी, पोरींसाठी अवेलेबल आहेत. तुम्ही इथे बघू शकता.
वो इथे अत्तराचा स्टॉल पण आहे इथे. आणि इथे स्टॅच्यूज आहेत वेगवेगळे. इथे खूप गर्दी आहे. छत्रपती शिवाजी महाराज भारतीय आरमाराचे जनक. तर इथे तुम्ही बघू शकता. तर इथे जे दोन जहाज आहेत ते चोला जहाज आहेत, चोला काळातील असतील. आणि हे वाला जहाज पोर्तुगीज जहाज आहे, म्हणजे पोर्तुगालच्या काळातलं किंवा त्यांनी बनवलेलं हे जहाज आहे. आणि इथे तुम्ही जर हा वरती हे वाचलात ना तर मराठी सत्तेमध्ये किती सैनिक होते किंवा मराठी सैन्यांची कशी रचना केली होती ते तुम्हाला समजेल. आणि नंतरला इथे पण माहिती दिलेली आहे. आणि इथे मराठी आपल्या मराठ्यांचे बॅटलशिप म्हणजे मराठ्याचे जहाज जे पण होते युद्धाचे ते इथे तुम्ही बघू शकता. गलबत आणि गुराब, गुराब हे जहाज खूप मोठं होतं, तुम्ही बघू शकता हे. आणि इथे माहिती दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. मराठी युद्ध पातळीवरचं जहाज आहे पाळ. आणि ह्याच्यावरती तुम्ही आतमध्ये बघू शकता, आतमध्ये सैनिक पण दाखवलेले आहेत. आणि तिथे ब्रिटिशांच्या काळातील जहाज आहे, म्हणजे त्या ब्रिटिश लोकांचे जहाज आहेत. तर हे I N S विशाखापट्टणमचं छोटं मॉडेल आणि इथे I N S विक्रांतचं हे छोटं मॉडेल आहे. आणि इथे मराठा साम्राज्याचे केवढे जहाजे होते ते दाखवलेले आहे. ते एकूण सहाशे चाळीस होते. इथे तुम्ही बघू शकता. आणि इथे इतिहास आहे तो वाचू शकता. तर तुम्ही इथे तलवार बघू शकता, किती मोठ्या मोठ्या आहेत भाई, खूप मोठ्या आहेत असं या तलवारी. आणि इथे नावं बघू शकता वेगवेगळ्या तलवारींचे काय आहेत ते, फिरंगी, युरोपियन, सेपियन, कट्यार. तर इथे ब्रिटिश तलवार तलवार आहे. अजून खूप प्रकारच्या तलवारी आहेत इथे, तुम्ही बघू शकता. असे तुम्हाला दाखवले तर तुम्हाला दिसतील. आणि इथे आपलं बॉडी आर्मर ढाळ आहे इथे. तर इथे बघू शकता तुम्ही जे पण आपले समुद्रामध्ये गड आहेत त्यांची माहिती आहे इथे. इथे तुम्ही बघू शकता दुर्गाडी, खांदेरी, बाणकोट, सिंधुदुर्ग असे वेगवेगळ्या टाईपचे जे सॉरी वेगवेगळ्या आपले जे पण गड आहेत त्यांची माहिती दिलेली आहे आणि फोटो आहे. इथे बघू शकता विजयदुर्ग आणि त्याची माहिती मराठीमध्ये इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये आहे. खूप सुंदर आहे. इथे पण आहे बघा पर्णगड, वेगवेगळे आहेत इथे. हे जेवढे पण मराठ्यांच्या राज्यामध्ये गड होते ते. तर हे सिंधुदुर्ग गडाचं स्टॅच्यू आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याचा जोही आकार आहे तो इथे बनवलेला आहे, सुंदर बनवलेला आहे.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉइंग्स आहेत, बघू शकता इथे खूप प्रकारचे ड्रॉइंग्स आहेत भाई. हे बघा, वेगवेगळे आर्टिस्ट भरलेले आहेत भाई. सो वाव वाव. सुजल, तुला कुठले आर्ट आवडली, कुठला आवडला तुला फोटो?
मी सांगतो, मला एक हिचं रिअलिझम आवडलं.
का ह्याचं
हां, हिचं की याचं, हां याचा याने जे आर्टिस्ट, ॲज अ मी व्ह्युअर आहे तर मी कशा पण चांगल्या पर्स्पेक्टिव्हने बघू शकतो.
तर या याचं याचं फोटो.
तर हे जे कान आहेत हे तुझे कान आहेत आणि ही जी माणसं आहेत ना, जी माचीसची काड्या, हां आता बघ तुझ्या माचीसला त्याने तोंड दाखवलं आर्टिस्टने.
ओ डीप आहे भाई. हे बघ.
म्हणजे जी माणसं असतात ती तुझ्या कानामध्ये किंवा तुझ्या हे म्हणजे तुझ्या मनात ते लोक आग लावत असतात कशा ना कशा बाबत, तुला एक सतत जेलसी फील करून देत असतात समाजाबद्दल. तर तो एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे.
हा,
म्हणजे ते बघ ना, माचीसला त्यांनी माणसं दाखवले, तोंड दिलं, कारण इतर लोक नेहमी जळवायचं बघत असतात याला त्याला.
हो, हे खूप डीप आहे, डीप. हे काय भाऊ?
हे नाही मला कळलं, एवढं मी नॉलेजेबल नाही, सॉरी.
सर्व आहे काय? सर्व काय आहे तुझ्याकडे भाऊ?